हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाझी रहे वेलफेअर सोसायटी उस्मानाबादच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचे 16 वर्षांपासून आयोजन केले जात आहे. रविवार दिनांक 9 मे रोजी सायंकाळी हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी दर्गा मैदानात विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. 51 शादीयांच्या माध्यमातून 23 जोडप्यांनी बांधल्या रेशीम गाठी. सोसायटीचे अध्यक्ष हाजी नादिरुल्ला हुसैनी सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व सर्व सन्माननीय सदस्य, मौलाना, डॉक्टर्स, इंजिनियर्स, सामाजिक कार्यकर्ते व वऱ्हाडी मंडळी यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यातील जोडप्यांना 50,000 रुपयांपर्यंत संसार उपयोगी साहित्य गेल्या 16 वर्षांपासून प्रदान केले जाते. तसेच सर्व वऱ्हाडी मंडळीस स्त्री पुरुषास स्वतंत्र भोजन व्यवस्था केली जाते. यासाठी बाबा मुजावर, शेख गयासुद्दीन, शेख अयूब व इतर मान्यवर तसेच स्वयंसेवक, काझी, शिक्षक, समाज बांधव उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन शिस्तीत कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष हाजी नादिरुल्लाह हुसेनी यांनी सोसायटी सन 2009 पासून कार्यरत असून संस्थेमार्फत आजतागायत 624 विवाह संपन्न केल्याचे जाहीर केले. सोसायटीच्या वतीने समाजातील गरजू मुलांच्या उच्च शिक्षणासाठी मदत केल्याचे विशद केले. आतापर्यंत 150 मुलांनी उच्च शिक्षण पूर्ण केले असून त्याचा सर्व खर्च सोसायटीमार्फत केल्याचे स्पष्ट केले. चालू वर्षातही अनेक मुले उच्च शिक्षण घेत असून त्यांचा सर्व खर्च सोसायटी करणार असल्याचे सांगितले. तसेच सोसायटी आरोग्य क्षेत्रातही कार्यरत असून कोविड काळात रुग्णांची गरज लक्षात घेऊन एक अँब्युलन्स रुग्णसेवेसाठी सुरू करण्यात आली व ती विना मोबदला सुरू आहे. रमजानच्या काळात गरजूंना धान्य किट वाटण्याचे कार्यही संस्था करते. यापुढेही समाजाच्या गरजा लक्षात घेऊन पुढे कार्य करत राहू असा मानस असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख शागीर सर यांनी केले.